नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. आपण मागच्या भागात बघितलं कंस मामा, जो एक व्हिलन आहे महाभारतातला, तसाच तसाच अनेक व्हिलन म्हणजे महाभारतातला तो म्हणजे शिशुपाल, ज्यानं कृष्णानं ज्याचा वध केला, ज्याचे शंभर अपराध भरले म्हणून कृष्णानं त्याचा वध केला, असा हा शिशुपाल. तो एक विलनच आहे महाभारतातला. तर त्याचा त्याची माहिती आपण आज ऐकूया. तर शिशुपाल हा चेदी राज्याचा राजा राजाचा राज्य राजा होता व महाभारताचा विरोधी होता. तो राजा धमघोषाचा मुलगा व कुंतीची बहीण श्रुतश्रवा तसेच नंदचा चुलत भाऊ होता. कृष्णाने त्याचा चुलत भाऊ व विष्णूचा अवतार युधिष्ठिरच्या महान राज्याभिषेकाच्या समारंभात गैरवर्तन केल्याची व त्याचे शंभर अपराधाचे धडे भर घडे भरले म्हणून त्याचा कृष्णाने वध केला. शिशुपाल हा विष्णूचा द्वारपाल जयाचा तिसरा व शेवटचा ज शेवटचा जन्म मानला जातो. शिशुपालला तीन डोळे व चार हात होते. अशा मुलाला आई वडील हाकलून देणार होते, पण आकाशवाणीमुळे त्यांनी तसे केले नाही. एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या हातून त्याचा अंत होईल असे भाकीत केले. असं जेव्हा आकाशवाणी झाली तेव्हा हे भाकीत त्या आकाशवाणी थ्रू सांगितलं गेलं. विदर्भाचा राजा रुक्मी याची बहीण रुक्मिणीशी जेव्हा त्याचा विवाह झाला, पण विवाह सॉरी विवाह झाला नाही, विवाह ठरला, पण कृष्णाने लग्न पार पडण्यापूर्वीच रुक्मिणीला तिथून पळवलं. म्हणून शिशुपाल कृष्णाचा द्वेष करू लागला. जेव्हा पांडवांच्या समारंभामध्ये कृष्ण पाहुणा म्हणून येणार हे कळल्यावर शिशुपाल चिडला व त्याने भीष्माला काहीतरी बोलून अपमान करू लागला. भीष्म म्हणजे कौरवांचे गुरु. भीष्मांना त्याचा राग आला तेव्हा कृष्णाने त्यांना शांत केले. या कृतीमुळे त्याने शंभरावे पाप केले व कृष्णाने त्याला क्षमा केली. जेव्हा त्याने कृष्णाचा परत अपमान केला तेव्हा त्याने एकशे एकवे पाप केले. तेव्हा कृष्णाने त्याच्यावर आपले सुदर्शन चक्र सोडून त्याचा वध केला. त्याचा आत्मा कृष्णाच्या शरीरात जाऊन त्याला मोक्ष मिळाला. असा हा शिशुपाल. जेव्हा रुक्मी हा विदर्भाचा राजा होता, त्याची बहीण रुक्मिणी शिशुपाल हा रुक्मीचा चांगला जिवलग मित्र, पण रुक्मी राजाला वाटत होतं की आपली ब आपल्या बहिणीचा विवाह हा शिशुपालाशी होऊ दे, पण तसं झालं नाही. कारण का रुक्मिणी कृष्णाला कृष्णाला मानत होती. रुक्मिणीचं कृष्णावर प्रेम होतं, त्यामुळं कायम रुक्मिणी कृष्णाला कृष्णाची भक्ती करायची. पण हे रुक्मीला आवडायचं नाही आणि रुक्मीला असं वाटायचं की माझ्या बहिणीचा विवाह लग्न हे शिशुपालाशी व्हावं. शिशुपालाशी लग्न ठरलं, पण कृष्णानं जेव्हा रुक्मिणी आपल्या देवीची आराधना करत होती तेव्हा तिला तिथून त्यांनी पळवून नेलं आणि हा द्वेष शिशुपालानं मनात ठेवला कृष्णाबद्दलचा. कृष्ण हा शिशुपालाचा चुलत भाऊ लागतो, तेव्हा कृष्णाबद्दल त्यानं द्वेष ठेव द्वेष करू लागला, द्वेष मनात धरू लागला. आणि म्हणून आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तो कृष्णाला बघत होता तेव्हा तेव्हा त्याच्या मनात द्वेष येत होता. पण शेवटी कृष्णानं त्याचे शंभर अपराध भरल्यावरती त्याचा वध केला. म्हणूनच हा राजा असून सुद्धा महाभारतात त्याला व्हिलन समजलं जातं. तर कसा वाटला हा शिशुपाल? जर तुम्हाला शिशुपालाची कथ माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. जर असेच माहिती आणि अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा माझे असेच असं असेच तुम्हाला व्हिडिओ, असेच काही अभंग किंवा असेच माहिती वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला ऐकायला मिळतील. तर आपण पुढच्या भागामध्ये अभंग ऐकणार आहोत आणि अशाच माहिती आपण ऐकणार आहोत. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.